बहिणीला विधवा करणाऱ्या सरकारचा, लाडक्या बहिणीला विधवा करणाऱ्या सरकारचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
आज शिवसेना सांगली जिल्ह्याच्या वतीने जिल्हा परिषद समोर निदर्शनं आंदोलनं करण्यात आहेत करण्यात आलेली आहेत. आम्ही चारही जिल्हा प्रमुख आज एकत्रित येऊन या ठिकाणी ज्या आमच्या सांगली जिल्ह्याच्या सुपुत्रानं आत्महत्या केलेली आहे, तो आज गुलाबराव पाटलांनी काही माहिती दिली असेल की तो कॉन्ट्रॅक्टर नव्हता, तो सब ठेकेदार आहे किंवा काय आहे. मक्तेदार, सब मक्तेदार, जिल्ह्यात काम करणारे जे कोणी आहेत हे या कॉन्ट्रॅक्टरांचं राज्य सरकार देणं आहे. मग तो कॉन्ट्रॅक्टर असू दे, सब कॉन्ट्रॅक्टर असू दे किंवा या जिल्ह्यातला सुपुत्र असू दे, तो भूमिपुत्र आहे. आणि एका महिलेचं कुंकू तुम्ही पुसलंय, तुम्ही लाडक्या बहिणीच्या नावानं वाजागाजा करता, पण एक बहीण तुम्ही विधवा केलेली आहे तुमच्या धोरणानं. एकोणनव्वद हजार कोटीची कॉन्ट्रॅक्टरांची महाराष्ट्रातली देणी बाकी आहेत, ही देणी द्यायची सोडून तुम्ही कॉन्ट्रॅक्टर नव्हता म्हणून सांगताय. या टकल्या गुलाबराव पाटलाला लाज वाटत नाही का की ह्या पद्धतीचं चुकीचं वक्तव्य करतायत? एकनाथ शिंदेच्यावर कालच मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या खात्यावर निर्बंध आणलेले आहेत. हजारो कोटीची कामं लायकी नसताना, आपल्या खिशात दमडी नसताना बेकायदेशीररित्या याला काही कॉन्ट्रॅक्टर संघटना, काही कॉन्ट्रॅक्टर सुद्धा जबाबदारी आहेत, ज्यांनी टक्केवारी देऊन यांना निवडणुकीचा फंड देऊन त्यांनी कामं मंजूर करून आणलेले आहेत. पण कामं केलेले आहेत लोकांनी, कर्जदार घरादारावर कर्ज काढलेले आहेत, सावकारीच्या पाशात कॉन्ट्रॅक्टर अडकलेला आहे. महाराष्ट्रातला एकही कॉन्ट्रॅक्टर असा नाही जो कर्जबाजारी नाही आहे. कुठल्या तोंडाने सांगता येते की तो कॉन्ट्रॅक्टर नव्हता, तो सब ठेकेदार होता, सप्लायर असेल, कुणी असेल, तो महाराष्ट्राचा भूमिपुत्र आहे, महाराष्ट्रातला शेतकऱ्याचा पुत्र आहे आणि त्याची आज आत्महत्या झालेली आहे. सरकारने इतकंही निर्लज्जपणानं वागू नये. हा पत्ते खेळण्या एवढा सोपा डाव नाही आहे. एका कुटुंबाचं आयुष्य यातनं उद्ध्वस्त झालेलं आहे. अखंड महाराष्ट्रामध्ये नुसता जीवन जलजीवन मिशनचं नव्हे तर ह्यातली फार मोठी मेक आहे. केंद्र सरकारने या जलजीवन मिशनची पन्नास टक्केची भागीदारी काढून घेतलेली आहे. दोन हजार चोवीस नंतरची दिलेली कामं आहेत ही टक्केवारी उचलून दिलेली आहेत आणि याला सर्वस्वी एकनाथ शिंदे आणि गुलाबराव पाटील जबाबदार आहेत आणि त्यांची ती जबाबदारी आहे. त्यांनी असा ह्या परिस्थितीतून पळ काढता कामा नये, त्यांनी या कुटुंबाची जबाबदारी घेतली पाहिजे. राज्य शासनाने या कुटुंबाला न्याय दिला पाहिजे. आणि ही महाराष्ट्रातली पहिली घटना आहे जिथं कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करतोय. आजपर्यंत शेतकरी आत्महत्या करत होते, सर्वसामान्य नागरिक आत्महत्या करत होते. आज मार्केटमध्ये पैसे फिरत नाही आहेत, व्यापार नाही आहे, उद्योग नाही आहे, लोकांच्या हातात पैसे खेळत नाही आहेत. प्रत्येक माणूस हा कर्जाच्या विवंचनेत आहे आणि ह्या विवंचनेला कारणीभूत काय असेल तर हे राज्य सरकारचं धोरण आहे. अर्थसंकल्पावर काम न करता पुरवण्या मागण्यांच्यावर काम करून अर्थसंकल्प गुंडाळून टाकलाय. लाज वाटली पाहिजे. कालच अधिवेशन संपलंय, एक्कावन्न हजार कोटीच्या पुरवण्या मागण्या आमदारांनी सादर केलेल्या आहेत. आधीच त्या संजय राऊतनं ठोसा मारताना सरकारला पण ठोसा मारलाय की आमच्या दारात येऊन कॉन्ट्रॅक्टर पैसे मागायला बसलेत, कामं केलेले आहेत, त्याचे पैसे द्या. लाडक्या बहिणीच्या माध्यमातून हे पैसे देत आहेत, मात्र बाकीच्या लोकांना पैसेच नाही आहेत. संजय शिरसाटांनी बोंब मारली, त्यांच्या खात्याचा निधी वर्ग केला, आदिवासीचा निधी वर्ग केला, महिला बालकल्याणचा निधी वर्ग केला. निधी आहे कुठं? अर्थमंत्री करतायत काय? हे सगळं ती तिघाडी सरकार, हे काय ट्रिपल इंजन सरकार, हे लोकांच्या जीवावर उठले, सर्वसामान्य कुटुंबाचे संसार उद्ध्वस्त करते. या सरकारचा आम्ही जिल्ह्याच्या वतीनं आज तिथं धिक्कार केलेला आहे.